Kolhapur जिल्ह्यातील नांदणी येथील जैन मठातील महादेवी उर्फ माधुरी हत्तीन गुजरात येथील वनतारा उद्यानातून परत आणण्यासाठी काँग्रेस पक्षाचे आमदार व Kolhapur जिल्हा काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सतेज पाटील यांनी सह्यांची मोहीम राबवली. आज 2,04,421 लोकांच्या स्वाक्षरी असलेल्या सर्व फॉर्मचे पूजन स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजींच्या हस्ते नांदणी, तालुका शिरोळ येथे करण्यात आले. याप्रसंगी माननीय आमदार ऋतुराज पाटील, दत्तसाखर कारखान्याचे अध्यक्ष गणपतराव पाटील, संचालक शेखर पाटील, नांदणी बँक चेअरमन आप्पासाहेब लठ्ठे, राहुल खंजिरे, शशिकांत खोत, विजय पाटील, विजय चौगले, सुदर्शन खोत, नितीन बागे आदींसह भक्तांची उपस्थिती होती. ही जनभावना भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी रमणमळा पोस्ट ऑफिस, Kolhapur येथून हे फॉर्म राष्ट्रपती भवन येथे पाठवण्यात आले. आपले हक्काचे चॅनल Satark Live News साठी पन्हाळा प्रतिनिधी भाऊ सुगोरड.